रामकृष्ण हरी माऊली. अ, Deva Marathi Vlog channel एका नव्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. उद्याच्याला आहे थोरली दीपावली. त्या थोरली दीपावलीसाठी आपल्याला शाळवाचं ताट लागतंय. थोरली दीपावलीला ओवाळण्यासाठी जनावरांना, शेळ्या मेंढ्या किंवा जनावर कोणतेही असू दे आपल्या घरातलं, त्याला ओवाळायला अ, शाळवाचं ताट आणावं लागतंय. मी आता सध्या आलेलो आहे रानात. हे बघा तुम्ही बघायला, आता इथं छोटं छोटं शाळा होती, हे काय आपल्या कामाचं नाही. मग मला मोठं शाळवाचं ताट बघायचं आहे, त्याच्यावर कमीत कमी तीन ते चार अ, हे राहिल्या पाहिजेत उभ्या, अ, तीन चार वाती तर कमीत कमी तीन तरी तीन ते चार वाती उभ्या राहिल्या पाहिजेत. अ, या शाळावर काय तीन वाती उभ्या राहणार नाही. या जे छोटे छोटे आहेत नडगे एवढे तर तीन वाती उभ्या राहत नाही, याच्यात दोन पण राहत नाही, एक पण राहत नाही साधी. म्हणून याच्यासाठी मोठं शाळावर ताट आणायला मी आता तुम्हाला दाखवतो. वरती जाणाऱ्या रस्त्याने नीट वरती, आणि वरती एक मोठा शाळा आहे, किंवा या साईडला ती पोल्ट्री दिसते का त्याच्या खालच्या साईडला एक शाळू मोठा आहे, तिथून घेऊन येणार मी शाळूचं मोठं ताट. तर चला जाऊया मोठं ताट आणायला शाळूचं. चला मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला बोलल्याप्रमाणे आता बघा इथं ऊस शाळा, तुम्ही पोल्ट्रीकडे काय गेलो नाही, पोल्ट्री त्या साईडला राहते. इथंच वाटतच मला एक ऊस शाळू घावलं तिथं उंच अशी कमीत कमी चार ते पाच होणारे, चार होणारे असले तरी चालतील मला, चार किंवा पाच. जर असं दोन ताटं ऊस गावली की मी शाळवाची दोन ताटं उचलून इथनं या वावरात घेऊन जाणार आहे शाळवाची उपटून दोन ताटं, आणि त्या ताटांना घेऊन घरात मी तुम्हाला दाखवणार संध्याकाळी कोणत्या पद्धतीनं मी त्यांना हे बनवतो. आता तुम्ही बघताल हे ताट असं खूप छान आहे. एक दोन एक दोन तीन चार आणि पाच बनणार आहे त्याचे. बघा एक दोन तीन तीन याच्यावरचं चार आणि याच्यावरती एक पाच, असे पाच बनणार आहेत. एक ताट घेतो, अजून अजून एक दुसरं घेतो, पाचवाला ताट. अशा पद्धतीने हे ताट उखडले मी, आणि हे एक दोन तीन चार पाच असं आता हे उखडलेलं ताट मी इकडं असं बांधावर टाकलेलं आहे. हे बघा उखडलेलं ताट एक बांधावर टाकले. अजून एखादं एक दुसरं अजून घेऊन जातो, कोणाला लागलं तर द्यायला होते, कोणीतरी शेतकरी मागतो आपल्याला, म्हणून याचं एक दोन बघा एक दोन तीन चार, चार बांधते म्हटल्यावर हे ताट एक योग योग्य ताट आहे. हे ताट उखडतोय मी आता, उखडून उखडतोय बघा मित्रांनो. दोन झाले ताटं, बाद झाले आपल्याला दोन, जास्त घ्यायचे नाही, एखाद्या नुकसान नाही करायचं आपल्याला. दोन ताटं असली म्हणजे भरपूर झाली की दोन ताटं घेऊन जायचं घरी. आणि याच्यावर संध्याकाळी आपल्याला या दोन ताटावरती संध्याकाळी आपण घरात जायचं आणि तेलात भिजवून अशा मस्तपैकी वाती तयार करायच्या आणि याच्यात वाती असे फोल्ड करून वाती भरून ठेवायच्या. झालं कामच झालं. पण एक राव मोडलं की आपल्याकडनं, एक पा एक पन्ना मोडला याचा. असू दे, आता चालायचं. एक दोन तीन चार पाच सहा आहे, चालतंय. आणि आता चला जायचं घरी. आता इथं आणायशी मी कसा येऊ नये आणि सुबाबळीचा पाला मला कसा दिसू नये. पण आता काय करू, घेऊ का नको, संध्याकाळ झाल्या, रात्रीच्या वेळेला मोडायचा नसतो पाला सुबाबळीचा. पण जीव काय राहणार, माझी बकरी सात घरात आहे ती, त्यासनी पाला होईल. पण काय करू, मोडू का नको, मोडू का नको. एक मन म्हणते मोड, एक म्हणते नको. संध्याकाळ झाल्या, पाहिजे तर उद्या सकाळी येऊन घेऊन जा पाला. ही जी आपण ताटं घेतली ते दोन, हे घ्यायचं, त्यांना घरी घेऊन जायचं आणि घरी घेऊन जायचं, याचं बुडकं तोडायचा आणि याच्यात ते वाती पाच वाती अडकवायच्या आणि त्या न्याचं आपला उकरंडा असेल त्या उकरंड्याकडे नेऊन ताट पूर्णपणे उकरंड्यात उभं करायचं. आणि म्हणजे ते आपल्या मनात जळत जातं का तर आपल्याला जनावरांना चारा घातलेला तो लक्ष्मणाची दिन दिन दिवाळी गाय म्हशी ओवाळी, गाय म्हस कुणाची, राम लक्ष्मणाची, राम लक्ष्मण कुणाचा, दशरथ राजाचा, दशरथ राजा कोणाचा, हे याचं पुढचं काय मला माहिती नाही. आमच्या वडिलांनी जे मला शिकवलं मी तेच तुम्हाला बोलून दाखवलं मित्रांनो. आता चाललोय घरी, मी घरी जाऊन मग हे सर्व तयार करतो आणि मग तुम्हाला संध्याकाळी हे बनवल्यानंतर एक व्हिडिओ बनवून दाखवतो मित्रांनो. मग तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. या आज या आपण जे आज दिन दिन म्हणजे दिवाळी थोरली दिवाळी जी साजरी करणार आहे, मग याचं महत्त्व काय असतं ते मला समजून सांगा दादा तुम्ही.
काय गुरु ववाळायची तर वर्षाकाठीच पाया पडायचं गुरांच्या, दिन दिवाळी म्हणायची, काय मग ते ववाळी लक्ष्मण कोणाचा आई बापाचा असं म्हटलं म्हणजे झालं काय खोबरे मस्त म्हणते तर, पण आपल्याला काय म्हणायचं कारण तेवढंच म्हणायचं.
बर झालं, एवढंच म्हणायचं, ह्याच्या व्यतिरिक्त काय म्हणायचं नसतं का? आपल्याला जेवढं येतंय तेवढंच म्हणावं. मित्रांनो हे असं घ्यायचं. दादा तुझा इकडे बघ, तुझा घरात आणि घरातनं तेलात वाटते पाच बुडून आण जा, कोयता तिथं कोपऱ्यात वाती पाच बुडून आण, पा चार पाच वाती आण, एक दोन एक दोन तीन चार, पण चार चार पाच पाच वाती बिडून आण बाळा, चार वडून आण चार.
काय बोलू मला? मी आठवण आणतो.
हे अशा पद्धतीनं असा रोल करायचा असतो त्याचा, आणि रोल करून त्या अशा पद्धतीनं ताट पूर्णपणे असं पूर्ण घ्यायचं इथपर्यंत, पारबुडापर्यंत न्यायचं, असा रोल करत करत त्याला असा रोल झाला की हे असा रोल करायचा, हे चपट करायचं त्याला असं.
त्याच्यानंतर आता मोडखळीस आलेलं पान, बरं का मित्र, मोडखळीस आलेलं पानाला पानाला सकटी असं करायचं, असं मोठं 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 रोल करून घ्यायचं आणि व्यवस्थित. दादा पाच वात्यान दादा, अशा रीतीने मोडकळीस आलेल्या पानाला असं गुटपळून घ्यायचं. पाच वाती तयार करायच्या त्याच्या पाच. हे झालेले आहे दोन. आता हे तिसरा रोळ आहे. आता हे तिसरं पान आहे. याला याही पानाला याच पद्धतीने करायचं. हे काय चालणार नाही, काय टिकणार नाही, यामुळे याला कट करून टाकायचं. दादा चार वात्यान, एक दोन तीन आणि चार. आता यावर वरचे राहिलेले दोन, बरं का मित्र, वरचे राहिलेले दोन पानं अशा पद्धतीनं फोल्ड करायचे. अशा पद्धतीनं आपलं ताट तयार झालंय मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि आता हे घेऊन जायचं आपल्याला ओवळायला जनावरांना आपल्या गोट्यामध्ये. आता आता जायचं आहे जनावरांना ओवळाय गोट्यात, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आपण आता चला या माझ्या मोठ्या पोरानं वात्या आणल्यात आहे इथं दिसत तिला तुम्हाला चार वाती आणल्यात आहेत. त्यातल्या बघा चार वाती आहेत. एक एक वात अशी धरायची आणि याच्यामध्ये अशी अशी घालायची इथं आणि असं वरती धरून ठेवायचं त्याला. अशा चार वाती चौसाईडला लावायच्या आणि घेऊन जायचं हे जनावरांना वावळायला.
नाही आलो की बाहेर होतो घेऊन आलो मी. सातारा. हो. पप्पा.
व बाळा
चालू आहे व्हिडिओ.
हो
पटना.
नाही अजून पाठवायचं. गण्या दादा जरा या की इकडे.
दिन दिन दिवाळी, गाय म्हशी ववाळी, गाय म्हस कुणाची, राम लक्ष्मणाची, राम लक्ष्मण कुणाची, दशरथ राजाचा. जित्राबा माझी सुखासमाधान ठेव, सगळ्यांचं कल्याण कर, सगळ्यांचं भलं कर. जय लक्ष्मी माता. इकडे बाळा. दिन दिन दिवाळी, गाय म्हशी ववाळी, गाय म्हस कुणाची, राम लक्ष्मणाची, राम लक्ष्मण कुणाचा, दशरथ राजाचा. माझ्या चित्राबाला सुखाचा मनात ठेवू देवा, तुझ्या कृपाशीर्वादानं सगळी चांगली राहू दे. तर चला मित्रांनो, आता हे मी उकारण्यात घेऊन जाणार आहे लावायला. आता तुम्हाला उकारण्यापर्यंत घेऊन नाही जाऊ शकत मित्रांनो. जर या व्हिडिओमध्ये माझं काय चुकलं असलं तर मला क्षमा असू द्या मित्रांनो. रामकृष्ण हरी.